गाडीचा ॲक्सिडेंट झालाय जरूर, गाडीचे नुकसान आहे, पण मधल्या माणसाला कोणाला कसल्याच प्रकारचं काही टच झालं नाही. ही माऊली कृपा समजायची. तशी काही चिंता करण्यासारखा विषय नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिर सलामत तो पगडी 50. म्हणजे गाडी आपल्याला इन्शुरन्समध्ये प्रसंग पडल्यावर बदलून घेता येते. नुकसानीसारखं काही असं गाडीचं असेल, पण माणसाला कोणाला काही माणूस हानी नाही, हे सर्वात महत्त्वाची जमेची बाजू आहे.
मी व्यवस्थित आहे असं म्हणा ना.
कोणालाच हां, मी स्वतः व्यवस्थित आहे, ड्रायव्हर व्यवस्थित आहे, मध्ये बसलेले इंद्रजित महाराज बी एकदम व्यवस्थित आहेत.
मी स्वतः व्यवस्थित आहे पूर्ण.
तिघाच्या तिघा आम्ही व्यवस्थित बाहेर पडलेलो आहोत आणि अडचणीसारखं काहीच नाही.
तरी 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 भक्तांनी कोणाची काही
सगळ्या माणसावर धरा लागला.
सगळ्यांनी चिंता करू नका.
तरी काळजी म्हणजे कुणीही काळजी करू नका.
म्हणजे काळजी करण्यासारखा विषय नाही.
गाडी आता बऱ्याच जणांनी पाहिलेली तुम्ही असं.
चालतं.
चल.
हे करा.